श्री स्वामी समर्थ, har har Mahadev. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कार्तिक महिन्यामध्ये फक्त या सात नियमांचे पालन करा, तर कोणते नियम आहेत तर ते सांगणार आहेत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीमन नारायण नारायण हरी हरी, श्रीमन नारायण नारायण हरी हरी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग सुरुवात करूया. आठ ऑक्टोबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंत पवित्र कार्तिक महिना सुरू झालेला आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाचे आणि भगवान श्रीहरिविष्णूंचे, भगवान शिवशंकराची उपासना करण्याला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शिवशंकर माझे अवघडदानी असे म्हणतात की या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये आपण कुठलीही कितीही मोठे व्रत करा, आग्रही नाही, फक्त या सात नियमांचे पालन केले किंवा काही प्रभावशाली अद्भुत उपाय केले तर व्रत केल्याचे संपूर्ण फळ या कार्तिक महिन्यामध्ये मिळते. एक हजार गायी दान करण्याचे सुद्धा पुण्यफळ प्राप्त होते. तर ते कुठले नियम आहेत, कुठले उपाय आहेत, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा har har Mahadev नक्की लिहा. तर मैत्रिणींनो, या काळामध्ये माता पार्वतीची व माता लक्ष्मीची विधिवत उपासना करून आपली सर्व मनोकामना पूर्ण करून घेऊ शकतो. वैभव, धनसंपत्ती, ऐश्वर्या माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपले घर भंडार सदैव भरून राहण्यासाठी माता पार्वती आणि माता लक्ष्मीची भगवान शिवाची संपूर्ण कार्यसिद्धी प्राप्त होण्यासाठी, आशीर्वाद सदैव राहण्यासाठी आपल्याला या संपूर्ण महिन्यामध्ये काही नियमांचे पालन करायचे आहे. या महिन्यामध्ये काही नियमांचे पालन करायचे आहे, उपासना उपाय करायचे आहेत. सर्वात प्रथम कार्तिक महिन्यामध्ये या सात नियमांचे पालन करावे. या सात नियमांपैकी एक जरी नियमांचे तुम्ही पालन केले तर संपूर्ण कार्तिक महिन्यातील व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होतेच, परंतु इच्छापूर्तीसाठी मनोकामनासाठी करता येते, मनोकामना पूर्ण होते. जरुरी नाही की तुम्ही सातही फॉलो करा, पण जर एक जरी नियम केला तरीही चालेल. पहिला, सर्वात पहिला नियम आहे दीपदान. कार्तिक महिन्यामध्ये दीपदान करायला सर्वात जास्त महत्त्व आहे. कार्तिक महिन्यामध्ये तुम्ही एक असा नियम धरा की एक दिवा तुळशीमध्ये, एक दिवा आवळ्याच्या वृक्षाखाली, एक दिवा बेलपत्राखाली किंवा कुठलाही तुमच्या घराजवळ आसपास वृक्ष असेल तर त्या वृक्षाखाली एक दिवा रोज प्रज्वलित केला जाईल. म्हणजे संपूर्ण कार्तिक महिना बेलपत्राच्या वृक्षाखाली दिवा प्रज्वलित करेन किंवा तुळशीच्या वृक्षाखाली दिवा प्रज्वलित करेन. हा जर तुम्ही नियम धारण केला तर तुम्हाला संपूर्ण महिन्याचे फळ प्राप्त होते.
दुसरा नियम आहे माता तुलसीचे पूजन करणे. आध्यात्मिक पुराणात असे सांगितले आहे की संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये पूजन करण्यासाठी सर्वात जास्त महत्त्व आहे तुळशीला आहे. म्हणूनच तुम्ही हा नियम आवर्जून धारण करावा. एक नियम धारण करावा की मी रोज तुळशीला एक लोटा जल अर्पण करेन, कच्चे दूध अर्पण करेन, थोडेसे तांदूळ फूल अर्पण करेन. असे केल्याने भगवान श्री हरिविष्णू बरोबरच माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करेल आणि तुमची जी काही मनोकामना माहिती असेल ते पूर्ण होईल. नियम तिसरा असा आहे की ज्या धान्याचे दोन भाग होतात म्हणजेच त्या कडधान्यापासून डाळ बनवली जाते. उदाहरणार्थ मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ अशा वस्तूंचे सेवन करू नये. हा अतिशय विशेष आणि महत्त्वपूर्ण असा नियम आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर या वस्तूचे अवश्य त्याग करावा. चौथा नियम असा आहे की मोहरीच्या तेलाचा हे संपूर्ण महिन्याला अजिबात वापर करा, म्हणजेच सेवन किंवा तुम्ही अंगाला लावत असेल तर त्याचा वापर करून हा सुद्धा संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये पाळायचा अतिशय महत्त्वपूर्ण असा नियम आहे. पाचवा नियम असा आहे की संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये पलंगावर किंवा बेडवरती झोपू नये. काही व्यक्ती या नियमांचे सुद्धा विशेष करून पालन करतात. या संपूर्ण महिन्यामध्ये जमिनीवरती अंथरूण करून झोपावे हा सुद्धा महत्त्वपूर्ण नियम आहे. आणि सामान्य असा आहे की जेवढे शक्य होईल तेवढे करता येईल तेवढे तुम्ही या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये मंत्र जप अवश्य करावा. एकावन्न, एकशे आठ, एक हजार आठ मंत्र जप करावा. पुढचा नियम आहे कार्तिक महिन्यामध्ये व्रताचे सर्वात मोठा नियम आहे तो म्हणजे तर केवळ एक नियम, तो म्हणजे स्नानाला असे विशेष महत्त्व आहे. आणि तर प्रयत्न करावा की संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की यावेळेस सर्व देवी देवता स्नान करण्यासाठी नदी तलावर येतात. तुम्हाला शक्य झाले तर नदीवरती जावे, नसेल तर ब्रह्ममुहूर्तावरती संपूर्ण कार्तिक महिना स्नान करावे. फक्त एक चिमूट हळद टाकून स्नान करावे, याचे सुद्धा विशेष असे फळ प्राप्त होते. या सात नियमांपैकी कुठल्याही एका नियमांचे पालन केले तर जे कोणी तुमची मनोकामना असेल तर ती मनोकामना नक्की पूर्ण होते. या नियमांचे फक्त मनोकामना पूर्ण करण्यासाठीच धारण न करता तुमच्या आयुष्यात समाधान, सुख प्राप्त होण्यासाठी या नियमांचे पालन करायचे आहे. कार्तिक महिन्यामध्ये करायचे काही प्रभावी उपाय बघूयात. एक नंबर, कार्तिक महिन्यामध्ये विशेष महत्त्वपूर्ण असा उपाय आहे. तो उपाय केल्याने तुमचे दुर्भाग्य दूर होऊन भाग्यात बदल होईल, तुमचं अडकलेले काम पूर्ण होईल, धनसंपदा वैभव प्राप्त होईल. फक्त श्रद्धेने हा उपाय करा. एक बेलपत्र, एक Shami Patra असेल तर ठीक, नसेल तर नाही घेतले तरीही चालेल. आणि एक रुईचे फूल, ज्याला आपण मंदार सुद्धा म्हणतो, शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरात, नसेल तर घराच्या शिवलिंगावरती संपूर्ण कार्तिक महिना हा उपाय म्हणून भावी करायचा आहे. तर प्रथम तुम्हाला शिवलिंगावर एक लोटा जल अर्पण करायचं आहे. जलसर्गात केल्यानंतर थोडेसे जल आपल्या कशामध्ये तरी घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक बेलपत्र, रुईचे फूल आणि शमीपत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. मनोभावे प्रार्थना करावी आणि जे जल तुम्ही कलशियामध्ये घेतलेले आहे तर ते कोणालाही न बोलता, कुठेही न थांबता जर शिवमंदिरात केला तर घरी यावे आणि ते आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडावे. हा उपाय तुम्हाला रोज संपूर्ण कार्तिक महिना एक वेळ ठरवूनच करायचा आहे. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर संपूर्ण कार्तिक महिना हा सकाळीच उपाय करायचा आहे किंवा संध्याकाळी करणार असाल तर प्रदोष काळामध्ये करा. प्रदोष काळामध्ये हा संपूर्ण महिना उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्ही पंधरा दिवसाच्या आत स्वतःहून अनुभव घ्याल. घरात होते सर्व गोष्टी भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने सुरळीत चाललेल्या आहेत. तर तुम्ही स्वतः अनुभव घ्या. नंबर दोन, कार्तिक महिन्यातील हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे. या उपायाने भगवान श्रीहरी विष्णू व भगवान शिवशंकर आणि लड्डू गोपाल यांची उपाय विशेष कृपा प्राप्त होते. कुठलीही मनोकामना करून हा उपाय करा आणि मनोकामनेमुळेच ती पूर्णही होते. इतके असेल तर हा उपाय तुम्ही रोज करावा, नसेल तर कुठल्याही एके दिवशी प्रदोष काळामध्ये हा उपाय आवर्जून करावा. कार्तिक महिन्यामध्ये आपण जे दीपदान करतो त्याला तर आपण माहीतच आहे, महत्त्वच आहे. परंतु जर तुम्ही या वस्तूचं दीपदान केलं म्हणजेच तर एक हजार पटीने तुमची ती मनोकामना पूर्ण झालेली असेल. तुळशीची जी सुकलेले लाकूड असते, अगदी छोटेसे असं काही असेल तर तुळशीची एखादे लाकूड तोडले आणि ते वापरले तर तुम्हाला ते वाळलेले सुकलेले छोटेसे लाकूड घ्यायचे आहे. त्या वाळलेल्या तुळशीच्या लाकडाला थोडेसे रुईचे पान गुंडाळायचे. त्यानंतर कच्चा धागा एखाद्या मुलीकडून गुंडाळायचा आहे आणि ती रुई सुटणार नाही व ती धाग्याला संपूर्ण तुपामध्ये भिजवून रात्रभर दिवसभर तसेच ठेवायचे. प्रदोष काळामध्ये शक्य असेल तर भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंदिराचा, शिवशंकराच्या मंदिरात नसेल तर घरच्या घरी आपला शिवपिंड असेल तर श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर तिथे हा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय रुद्राय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. विश्वास ठेवा, हा उपाय केल्याने जीवनातील सर्व सुख तुम्हाला त्रिदेवतेच्या कृपेने नक्की प्राप्त होईल. पुढचा उपाय आहे, हा उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता. हा उपाय सुद्धा नियम घेऊनच संपूर्ण महिनाभर केला तर तुमच्या घरामध्ये मांगलिक कार्य होत नसेल तर कार्य ते पूर्ण होते. एखाद्या मुला मुलीचा विवाह होत नसेल तर तो सुद्धा हा उपाय केल्याने जुळून येतो. तर काय करायचे आहे, तर दोन दिवे घ्यायचे आहेत. तुम्ही मातीचे घ्या किंवा घरी स्टीलचे तिथे असतील ते घ्या. त्याच्यामध्ये दोन फुलवाती टाकायच्या आहेत आणि तो दिवा तुपाने भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक कमलगट्टा हा अवश्य टाकावा. नसेल तर तुम्ही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये कमलगट्टा मिळतो, तो मागितल्यानंतर तो देतात, तो आवर्जून आणावा आणि हे कमलगड्डे त्या त्या तुपाच्या दिव्यामध्ये टाकून तुम्हाला मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडला, एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला रोज प्रदोष काळामध्ये हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या ठिकाणी म्हणाल की त्यातला एक गड्डे रोज बदलायचे का? जर त्यावेळी कमलगड्डे जळाले असतील तर ते तुम्ही बदला, चांगले असतील तर तेच रोज कमलगड्डे वापरले तरीसुद्धा चालतील. मात्र तुम्हाला वात रोज नवीनच वापरायचे आहे, फुलवातच वापरायचे आहे. संपूर्ण कार्तिक महिना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला पंधरा दिवसाच्या आतच जे तुमचे मांगलिक कार्य घडत नसेल, महत्त्वाची कामे होत नसतील तर ते व्हायला लागतील. चौथा नियम आहे, तुमची मुलं अभ्यास करत नाहीत, अभ्यासामध्ये कमजोर आहेत, केलेला अभ्यास लक्षातच राहत नाही किंवा एखाद्या चुकीच्या मार्गावर चाललेले आहेत, कुठेतरी सत्कर्मामध्ये त्यांचे मन लागत नसेल तर आवर्जून संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये कुठल्याही मंगळवारी किंवा बुधवारी हा उपाय आवर्जून करायचा. जे लाल चंदन असते तर ते घासून ते बेलपत्राच्या वृक्षाखाली बुंध्याला त्रिपुंड लावावे. ते त्रिपुंड घेऊन भगवान शिवशंकराच्या मंदिरातच तुम्हालाही जायचं आहे. हा उपाय घरच्या शिवलिंगावर करता येणार नाही तर तुम्हाला जवळपास कुठे शिवमंदिर असेल तर तेथे जाऊनच हा नंतर बेलपत्र तुम्हाला वाहायचं आहे. शिवलिंगाला भगवान शिवाला ते त्रिपुंडही लावायचं आहे. त्यानंतर तेच त्रिपुंड लावलेले थोडेसे चंदन घेऊन घरी या आणि जिथे तुमचा मुलगा अभ्यासासाठी बसतो तेथे हे त्रिपुंड भगवान शिवाचे स्मरण करून लावावे किंवा मुलाच्या कपाळाला लावावे. परंतु भगवान शिवाचे एक नाव आहे ते नावाने मनोभावे स्मरण करावे. अवधूतेश्वर महादेव या नामाचे सतत स्मरण करावे. मुले कधीच गलत मार्गाला जाणार नाहीत. संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये केव्हाही किंवा एखाद्या बुधवारी किंवा मंगळवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पुढचा पाचवा नियम उपाय आहे, कार्तिक महिन्यामध्ये पौर्णिमा ते पौर्णिमा म्हणजे मधल्या अंतरामध्ये सोमवार पडत असेल, प्रदोष असेल, शिवरात्र असेल, प्रयत्न करावा. जर खूप कष्टाने जीवन चाललेले असेल, सतत दुःख पाठ सोडत नसेल, कुठले ना कुठले संकट पाठीमागे लागलेले असेल, म्हणजे शिवरात्रीच्या प्रदोष किंवा कार्तिक महिन्यामध्ये जेवढे सोमवार पडतात, चार असेल, पाच असतील, तर प्रदोष काळामध्ये एक बेलपत्र शिवपिंडीवर अशोक सुंदरीच्या स्थानावर आणि शमीपत्र देवदे देवदेवतेच्या महादेवाच्या समर्पित करावे. फक्त या दोनच ठिकाणी अवश्य बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करावे. तुमची ती इच्छा मनोकामना नक्की पूर्ण झालेली असेल. सहावा उपाय, कितीही दुःख, विषदा, कष्ट तुमच्या उभा राहिलेले असेल तर धनाची पुंजी तुम्हाला कमी पडत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याजवळ आता काहीच नाही, मग तुम्ही घर बांधत असाल, मुलीचे लग्न करत असाल किंवा एखादी इच्छित कार्य करत असाल तेव्हा धनसंपदाची कमतरता जाणवत असेल. आता भगवानाचे स्मरण करून, कांताचक्राचे स्मरण करून भगवान शिवशंकराचे आणि भगवान श्रीनारायणाचे नाव घेऊन एक बेलपत्र व एक शमीपत्र, एक पांढरे फूल आणि एक लाल फूल दोन्ही हातामध्ये घेऊन भगवान शिवशंकराच्या अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित केले तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. मैत्रिणींनो, यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा अंधश्रद्धा पसरवत नसून यामध्ये संपूर्ण महिना उपाय आहेत. आध्यात्मिक पुराणातील शिवपुराणातीलच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर प्रयत्न करावा की तुम्हाला संपूर्ण माहिती आवडलेली असेल. आवडली असेल तर लाईक करून कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev नक्की लिहा व आपल्या शिव व आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. har har Mahadev.